नमस्कार. मी यशवंत हिराबाई त्र्यंबक पगारे, बदलापूर, जिल्हा ठाणे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वर्धापन दिन विशेष काव्य स्पर्धेत माझ्या कवितेला क्रमांक प्राप्त झालेला आहे. ती कविता अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे, ही कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. जरा घसरलो, जरा घसरलो पडलो नाही, जरा घसरलो पडलो नाही, उठलो आहे लढतो आहे, उठलो आहे लढतो आहे, जरी इथे धडपडतो आहे, नेटाने पण भिडतो आहे. जरी इथे धडपडतो आहे, नेटाने पण भिडतो आहे. हारणे जराही शिकलो नाही, हारणे जराही शिकलो नाही, जिंकायचे मनी शल्य आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. परिस्थितीचा हात मोडला, पाय मोडला लुळी पांगळी. परिस्थितीचा हात मोडला, पाय मोडला लुळी पांगळी, तरी चालतो अहोरात्र मी, तरी चालतो अहोरात्र मी, होईल नक्की उद्या पात्र मी, होईल नक्की उद्या पात्र मी. हात पसरणे जमले नाही, हात पसरणे जमले नाही, मनी कुठे ना वैफल्य आहे, अजून अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. जर कष्टाने मिळेल मजला, जर कष्टाने मिळेल मजला, भीक कशाला मागू मित्रा. जर कष्टाने मिळेल मजला, भीक कशाला मागू मित्रा. रात्री जर का लढायचे तर रात्र रात्र पण जागू मित्रा. रात्री जर का लढायचे तर रात्र रात्र पण जागू मित्रा. शरणागतीने झुकलो नाही, शरणागतीने झुकलो नाही, सदा मनाने कैवल्य आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. नमस्कार, धन्यवाद.
ही कविता कशी वाटली? जर आपल्याला नक्की आवडली असेल तर मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, विसरू नका. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आम्ही वाट पाहतोय. खूप खूप आभार.